मी आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांना मनापासून धन्यवाद देतो की मला शिवसेनेत दसऱ्या दिवशी प्रवेश दिला. त्याचप्रमाणे मी उदय सामंत साहेब असतील, निलेश राणे साहेब असतील, केसरकर साहेब असतील, यांना पण मनापासून धन्यवाद देतो की या सगळ्यांनी सहकार्य त्यावेळी केलं, आताही करतायत. आता एकच दृष्टिकोन ठेवून आपण काम करायचं आहे की बाबा इथे शिवसेना वाढली पाहिजे. पहिल्यापासून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा हा कोकण म्हणजे बालेकिल्ला होता. तो बालेकिल्ला तसा जसा होता पूर्वी तसा या ठिकाणी वाढवला पाहिजे. आणि म्हणून मग शिंदे साहेबांनी सांगितलं की बाबा उद्याचे येणारे जिल्हा परिषद असतील, नगरपालिका असतील, नगरपंचायती असतील, निर्णय जरी वरती होत असेल तरी खाली संघटना वाढली पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळी मंडळी एकत्रित राहून प्रयत्न या ठिकाणी करणार. मी कुठल्याही कंडिशनवर कुठलीही गोष्ट मागितली नाही, मी मागणार पण नाही. मला एक संघटना बांधण्याची आवड आहे आणि मग त्याच भावनेतून गावागावात त्या ठिकाणी संघटना बांधणं, गावागावातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना त्यांना पाठिंबा देणं, त्यांची जी असलेली कामं आहेत, पोलीस स्टेशन असेल, कुठे कलेक्टर ऑफिस असेल, तहसीलदार ऑफिस असेल, प्रांत ऑफिस असेल, त्यांच्यासाठी वेळ देणं आणि त्यांची कामं करून घेणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. आपल्याकडे सगळ्यात जास्त आरोग्याचा प्रश्न आहे. आरोग्यासाठी अनेक फोन, काही लोकांना कोल्हापूरला जावं लागतं, काही लोकांना गोव्यात जावं लागतं. आता मी मॅक्झिमम जे लोक आहेत की त्यावेळी गोव्याच्या मुख्यमंत्र्यांनी सगळी मंडळी आम्ही एकत्र काम केल्यामुळे तिथे आपण बऱ्याच ठिकाणी फोन करून पाठवतो. त्यामुळे हे सगळे जे विषय आहेत त्याच्यासाठी खालच्या कार्यकर्त्यांना एक उत्साह येईल, जोर येईल. ह्याच माध्यमातून जी शिवसेनेला अपेक्षित आहे तसं काम या ठिकाणी निश्चितपणे या ठिकाणी करू. दुसरं पुन्हा सांगतो की आम्ही युतीत आहोत, त्यामुळे कुठली इथे पुढच्या काळात अडचण येणार नाही, युतीमध्ये बेबनाव होणार नाही, अशा प्रकारचं काम आम्ही कोणच म्हणजे जी सगळी मंडळी ती करणार नाही. चांगल्या प्रकारचं काम जे कार्यकर्त्यांना अपेक्षित आहे त्यांना जे आहे ते या ठिकाणी निश्चित करू. तर ती सगळी जी आता काय माहिती आहे, आता जर आम्ही सांगत बसलो प्रवेशाचं तर मी अतिशयोक्ती वाटेल. अनेक प्रवेश येणाऱ्या काही दिवसात होतील, अनेक प्रवेश गावागावातून होतील, गावागावात. त्याच्यामुळे ती सगळीच नावं पेपर फोडल्यासारखं होईल, त्यामुळे आज नको. त्यामुळे तुम्हाला बातमीला विषय काय राहणार. आत्ता जर समजा सगळं सांगितलं तर मग परत प्रवेश बाजूला राहणार आणि तिकडेच सुरू होणार. त्यामुळे आपण आज इथेच थांबूया. उबाठा सोडण्यामागचं मी कारण त्यावेळी सांगितलं, आजही सांगतो, आता सुद्धा सांगतो की हे बघा, उबाठा वाढावी अशी कोणाचीच इच्छा दिसली नाही.
म्हणजे मी मुंबईतसुद्धा मी 3 वेळा भेटलो की नुसती संघटना असून ना, मी आता जसं इथे कार्यकर्त्यांना सांगितलं बाबा उथं खुर्चीवर बसून इथे बसलो तर संघटना वाढणार नाही. बाकी ज्या समोरच्या पार्टी काम करतात त्या पद्धतीने काम केलं पाहिजे, बूथ वाईज काम केलं पाहिजे. पूर्वीचे दिवस आता राहिले नाही. आता तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून सोशल मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया, घराघरात सगळ्या गोष्टी जातात. त्याच्यामुळे काम वाढलं पाहिजे, गावागावात गेलं पाहिजे. आता ते होताना दिसत नाही. सावंतवाडीचा जिल्हा प्रमुख कणकवलीत येऊ शकत नाही, कणकवलीचा जिल्हा प्रमुख कुडाळात जाऊ शकत नाही. जसे पोलिसांचे हद्दी असतात, काय पोलिसांच्या हद्दी असतात, तशा हद्दी होत्या. मी म्हटलं असं नाही होणार आहे, तुम्ही एक जिल्हा प्रमुख करा आणि संघटना वाढवण्याचं 100% आपलं बघा, असं काय नाही, खाली गेलं पाहिजे. ते सांगून सांगून 8 महिन्यात झालं नाही. त्याच्यामुळे मग विचार काय केला की ओरिजिनल शिवसेना म्हणून हे केलं.
प्रवेश केल्यानंतर पहिल्यांदाच.
तिची भूमिका ती माझी भूमिका, वेगळी पक्षाची भूमिका.
ही पक्षाची भूमिका.
आता माझी भूमिका वेगळी असणार नाही ना.